बनवती मला दे हा व्हिडिओ टाकायला.
आता आपण कसं
बघ कसा कावळा बसलाय बघ डोक्यावरती. हे चुकीचं आहे. इथं लोकेशनला पोहोचलेलो आहे, तुम्हाला मी दाखवतो. नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही चाललोय, कुठं चाललो? घाटात, naneghatat चाललेलो आहे आम्ही आज. मस्तपैकी एन्जॉय करायला. आज सुट्टी घेतलेली आहे. तुला जे घालायचं ते घाल. <laughs> काय का बोनेटवर बसून येतो काय आता? हा उतर चल. तू पण व्हिडिओ बनवती, मला दे हा व्हिडिओ टाकायला. दर रे प्राची माग घे.
मागं टाका ना ती बॅग.
तर आता आपण निघालोय, कुठं निघालोय आपण?
नाणी
naneghatat. Mini blogger काय करते? ब्लॉग बनवते. हा,
जर्किंग गरम होतंय.
आणि सई पण आमची मिनी ब्लॉगर झालेली आहे आता. गाडी बघ, गाडी बघ, गाडी बघ.
घेतलं ती. अगं व्हिडिओ चालू नाही झाली बा.
अगं आता आपण कसं सुरू केलं आहे.
आता गाडी naneghatat सुरू केला आहे आणि आता आम्ही naneghatat चाललेलो आहे आणि naneghatat चाललेलो आहे.
गाडी चालू
याच्या पुढे आमची गाडी सरकत नाहीये आणि आम्ही naneghatat चाललेलो आहे.
गाडी चालू थोडा. बाबा पप्पा तेव्हापासून
हम्म काय
पासवर्ड बदललाय ना
कसला ग बाई?
मम्माच्या मोबाईलचा,
मग मामाच्या मोबाईलचा पासवर्ड बदलला ना?
तेव्हापासून मला ना पासवर्ड ना कोणी सांगितलं मला, मी डायरेक्ट उघडलं पासवर्ड.
हा का? अरे बापरे. जुन्नरमधली सगळ्यात सुंदर मा जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती. अरे यार, हे नाही, हे हे चुकीचं आहे. बघ कसा कावळा बसलाय बघ डोक्यावरती. हे चुकीचं आहे. इथं छत्र मित्र पायान.
साऊ काय करणार naneghatात जाऊन तू?
काहीच
हा, काहीच नाही करणार, भिजणार पण नाही.
दिसणार.
हा, भिजणार तू, पण पाणी असेल तर ना. ओके, तर आता आपण लोक लोकेशनला पोहोचलोय naneghatाच्या थोडंसं आधीच. उंबरटा हॉटेलपासून थोडंसं पुढं आल्यानंतर एक टोल नाका आहे, तिथून थोडंसं आतमध्ये आल्यानंतर एक लोकेशन आहे, बंधारा आहे, खूप भारी असा बंधारा आहे तो. आणि आपण आता त्या लोकेशनला पोहोचलेलो आहे, तुम्हाला मी दाखवतो. मस्त आणि छान असा सुंदर बंधारा इथं त्यांनी बांधलेला आहे. बंधारा थोडासा आता इथं थोडंसं पण छान आहे बंधारा. पोरांना भिजण्यासाठी खूप भारी आहे, रिस्क नाही काय नाही, विदाऊट रिस्क बंधारा आहे हा. खूप भारी लोकेशन आहे. चला या चला. संकेत गेला आता तिथं नाचतोय. हाय साई, साऊ हाय. ओके, तर आता आम्ही पोचलेलो ऑन लोकेशन आणि एवढं भारी लोकेशन आहे आता इथं, खूप भारी लोकेशन, खूप म्हणजे खूप भारी लोकेशन. आणि इथं फोटो सेशन चालू आहे. मस्त लोकेशन आहे, मस्त म्हणजे खूप भारी लोकेशन आहे. नो रिस्क लोकेशन आहे हे.
जा ना खेळायचा पाण्यात.
भिजलं का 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 आलं का भिजलं? ओके, तर आता आमचं फिरून वगैरे झालेलं आहे मस्तपैकी आणि जमलं तर आता आम्ही पुढं जाऊ naneghaतात थोडंसं फेरफटका करायला. पण हे लोकेशन तुम्ही बघा मागे, खूप भारी लोकेशन आहे आणि नो रिस्क असं लोकेशन आहे, प्युअर एकदम मस्त. फक्त पाणी जेव्हा जास्त असेल त्यावेळेसच ते रिस्की असेल, पण आता जरा पाणी काठोकाठ भरलेलं आणि भिंतींवरून थोडंसं प- का- कमी पाणी येत आहे म्हणून हे रिस्की नाही आहे. पण जर पाऊस जोरात असेल तर जेवढे पण येतील, जेवढे जण पण येतील त्यांनी स्वतःची काळजी स्वतः घ्या, लहान पोरांची काळजी घ्या, कारण की थोडं निसरडं तर आहे पण पाणी कमी असल्यामुळं कमी आहे आत्ता, पण भारी लोकेशन आहे. और ये कपडे बदलते हुए सूर्य तेज गुंजा झाली बदलून कपडे. ओके, तर आता इथल्या बंधाऱ्यावरती आम्ही जाऊन मस्तपैकी एन्जॉय केलेला आहे आणि आता जाणार आहे आम्ही पुढच्या धबधब्यावर, अं, कारण की हा हा? हा धबधब्याला धब्याला धब्याला जाणार ना आम्ही धब्याला. आणि अं, तो एक धबधबा तुम्हाला दाखवतो, तो तर अतिशय उत्तम म्हणजे अतिशय सुंदर असा धबधबा आहे आणि अं, मजा येईन तिथं गेल्यावरती. तुम्ही कपडे का बदलली?
घालू का परत तीच?
घालायला पाहिजे नव्हते, तिथं कसं भिजणार मग?
अरे हा.
लोकेशन भारी इथं आणि अं, हे लोकेशन ओळखायचं असेल तर इथं किल्लेदार म्हणून हॉटेल आहे, किल्लेदार हॉटेल. इथं एक
हॉटेलवाला पण चांगला आहे, मालक चांगला आहे.
हॉटेलही चांगलं आहे, मालक आहे हॉटेलचा चांगला आहे, किल्लेदारचा मित्रच आहे आपला. मस्त लोकेशन आहे हे सुद्धा.
तर सह्याद्रीची पर्वतरांग, जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, किल्ले शिवनेरी, सॉरी किल्ले शिवनेरी नाही, दुर्गेश्वर शिवनेरी. किल्ला म्हणायचं नाही, कारण की मी एकाचा कोणाचा तरी ब्लॉग पाहिला होता का रील पाहिली होती. किल्ला हा बाहेरचा शब्द आहे आणि दुर्गेश्वर गड हे आपले शब्द आहे. त्याच्यामुळं दुर्गेश्वर आणि गड यापैकी शब्द वापरायचा, म्हणून दुर्गेश्वर जीवधन, इकडं जीवधन आहे दुर्गेश्वर. आणि जर तुम्हाला हे हा हे दिसत असेल, माझी इथं बोट आहे, हा चावणचा चावणचा आहे, चावणचा गड आहे. नाटकू परत एकदा करून दाखव. का काय आलं तुला सई? रडूबाई काय करतो दाद्या? खेकडा पकडतोय. तू नाही पकडत आहे खेकडा? अय आंबा. तर आता आम्ही आलोय नेक्स्ट लोकेशनला, जिथं स्पॉट हा जास्त स्पॉट कोणाला माहिती आहे माहिती आहे पण बऱ्याच जणांना नाही माहिती अजून.
नाही आलं.
जो फाळुंग्याचं एक हॉटेल आहे त्याच्या इथं, ए ते उघडतात हॉटेल, ते हॉटेल उघडतात वाटतं बघ,
उघडताय दादा, बघ जा ना.
चल ना मारे, मी घालून
उघडले त्यांनी. चल येताना घेऊ चल. आणि हा स्पॉट जास्त कोणाला माहीत नाही, थोडासा <laughs> डेंजर आहे हा स्पॉट, पण मस्तपैकी खाली जायला पायऱ्या वगैरे आहेत त्याला. मागच्या वेळेस आम्ही आलो होतो त्यावेळेस खूप पाणी होतं, खूप म्हणजे खूप खूप प्रमाणात पाणी होतं. संचित आणि सई इथं जाऊन उभे राहिले बाबा. ना. तर आता आम्ही हळू चाललेलो आहे खाली आणि या अशा पायऱ्या आहेत तिथं. तर हळूहळू या.
उपवासाचं बघ तिने काय घेतलं.
हा चल चल, तिथं उपास नाही, चल तू
माझं तर आहे बाबा. तो
हळूहळू चला, चला हळूहळू चला पुढे.
मी फोटो काढणार.
हो फक्त फोटो काढायचे आपल्याला. पाहू शकता तुम्ही किती भारी लोकेशन आहे, खूप भारी लोकेशन आहे, खूप भारी.
इथं सईचं फोटो सेशन चालू आहे आत्ता मस्तपैकी. खूप भारी. हा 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 धबधबा मला आहे ना, हा धबधबा मला ते कुठेतरी आंब्रेला वॉटरफॉल आहे, आंब्रेला वॉटरफॉल, तर त्याची मला हा धबधबा आठवण करून देतो, कारण याची जी पडायची जी पद्धत आहे ती आंब्रेला सारखी आहे. इथून स्वच्छ पाणी येतंय व्हाईट व्हाईट, आणि इथून सगळं गढूळ पाणी येतंय वरून.
चल ना पप्पा.
खूप भारी आहे. खाली पण आहे, इथून खाली इकडून गेले का खाली उतरायला पायऱ्या आहेत, तिकडून पण दाखवतो तुम्हाला. संचित पोज देतोय, दादू फोटो काढतोय, आणि हे इथून वरून खाली येतंय. इथून पायऱ्या आहेत खाली जायला, आणि मग तुम्ही खालच्या लोकेशनवरून इथं तुम्ही पोहू वगैरे शकता. खोल नाही आहे, ठाव दिसतोय त्याच्यामुळे जास्त खोल नाही. हा ह्या भागात खोल आहे, तिथं खोल आहे, आणि तिथं पण फोटोग्राफीसाठी एकदम छान लोकेशन आहे. आणि हा धबधबा, आणि संचित बसलाय आता तिथं नजाऱ्याची मजा घेत. खूप भारी लोकेशन आहे. चिल्ली पंटर, ए तू नको खाऊ, उपास आहे तुला संचित.
अरे उपवासाचे
आणि नाही चालती ते का नाही चालत
मग काय
नका हे दुसरे खायचे.
तुम्ही का. चला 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 चला. तर आता पाऊस आलाय म्हणून आम्ही आता इथून चाललोय, कारण की आम्हाला भिजायचं नाहीये. प्राची सटकशील बघ. आणि तुम्ही पाहू शकता शेवटचा हा naneghatातला एकदम भारी धबधबा आहे. अजून एक धबधबा आहे हिडन, पण तीन ते लोकेशन अजून कन्फर्म नाही आलं, तिथं जायचंय.
तीन धबधबे एकत्र येतात इथे. तीन धबधबे एकत्र येतात. या साईडनी एक, या झाडाच्या बॅक साईडनी एक, समोरून एक हा येतात.
हा तीन धम तीन धबधबे इथं, तीन वॉटरफॉल इथं एकत्र येऊन भेटतात इथं.
पूर्ण पाणी भरून असतं, पूर्ण पाणी.
एक या झाड इथून इथून एक येतो, तो समोरून एक, आणि हा एक, अशा प्रकारे. आणि आता पाऊस आलेला आहे तर आपण पळूया इथून. पाऊस येतोय, भिजायचं नव्हतं पण आता भिजायला लागणार कारण गाडी लांब आहे. तर आता थोडंसं भिजूच या, आलोय तर भिजलो पण पाहिजे.
ते पैसे द्यायचे तिथे बरं का,
हा
शी.
चल ये, चल ये, इथं विटा आहे, त्या विटांवरून ये. तर मी फाळुंगे फाळुंगे करतोय, ते फाळुंगे नाही, फांगळी, फांगळी म्हणून आहे, फांगळी, फांगळी म्हणून आहे गाव. तर तिथं हे हॉटेल आहे, हॉटेलचं नाव स्वराज्य, स्वराज्य हॉटेल म्हणून आहे.
कविता दरवाजा उघड बाई, पोरी बसून
आणि तिथूनच पुढून इथून इथून इकडं आतमध्ये गेलं का मग धबधबा. बस गाडी
सोड सोड
माझ्या अंगावर नको बसू हा.
कर ना बंद. कर ना बंद.
हा करते मी बंद.
चला.
मला दे, माझे दे.
फाळुंगे नाही तर फांगळी, फांगळी म्हणून आहे, फांगळी.
पन्नास रुपये घ्यायचे का? हो, पन्नास रुपये घेतले का हो?
हो घेतले. ओके, तर आता फांगळीचा पण धबधबा पाहून झालाय आणि आता आम्ही निघालोय घरी जुन्नरला. तर हा व्हिडिओ आता मी इथंच एंड करतोय आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की मला सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. हळूहळू स हजारपर्यंत पोहोचायचं आहे आपल्याला आणि तिथून पुढे आपल्याला जायचं आहे, पण कमीत कमी हजार झाले पाहिजेत. चला तर मग बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
Bye bye.
Tata.
हां, हे गप्पा नको मारू, हे करून घे. अरे याच्यावर नाव आहे.
आमचं आयुष्य काळाचा काटा.
त्या.